जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. आज दिनांक 20/9/2025 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून एक महत्त्वाची माहिती आपणापर्यंत आलेली आहे. काही परिपत्रकाद्वारे मी तुम्हाला ती माहिती सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे जे काही NEP pattern किंवा PG लेवलचे MA, MCom, MSc किंवा अदर फॅकल्टीचे जे काही परीक्षा फॉर्म सुरू झालेले होते, या परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये दिनांक वाढवून देण्यात आलेली आहे किंवा परीक्षा फॉर्म भरण्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर नेमकी कधीपर्यंत आता तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यानंतर प्रथम वर्षाच्या परीक्षा या दिवाळीनंतर होणार का, नंतर प्रात्यक्षिक परीक्षा तुमच्या कधी होणार आहेत, म्हणजे याच्यामध्ये FY, SY, TY हे सर्व विद्यार्थी आले किंवा PG लेवलचे किंवा आपण अंडर ग्रॅज्युएशन लेवलचा या ठिकाणी आता विचार करूया. त्यानंतर non NEP to NEP admission, त्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरचे admission, autonomous to affiliated college admission यांच्या परीक्षा फॉर्मबाबत पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तसेच सरतेशेवटी आपण जे विद्यार्थी 2019 पॅटर्नचे म्हणजे सेकंड इयर थर्ड इयरचे विद्यार्थी असतील किंवा PG कोर्सेसचे ज्यांचे विद्यार्थी असतील ज्यांना 2019 क्रेडिट पॅटर्न असेल तर यांच्या परीक्षा फॉर्म कधीपर्यंत सुटू शकतील, त्यांची अंतिम डेट काय असू शकते, त्यानंतर फर्स्ट इयर आणि युनिव्हर्सिटीच्या परीक्षेचं वेळापत्रक कधी जाहीर होणार, या सर्वांबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयात परीक्षा विभागाला भेटू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण जाणून घेणार आहोत की एक्झाम फॉर्म फायलिंग डेट कधीपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे. तर दिनांक 19/9/2025 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने परीक्षा विभागाच्या 1585 नंबरचं एक परिपत्रक SNT ने काढून देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये परिपत्रकात सांगितलेलं आहे की आपल्याला माहिती आहे की परीक्षा फॉर्म भरण्याची जी काही मुदत होती ती 15/9/2025 ला दुपारी 12 वाजल्यापासून तर 20/9/2025 पर्यंत ही सायंकाळी 5 वाजेपर्यंत ते फॉर्मची मुदत भरून देण्यात आलेली होती. ओके, सो या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे की परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत ही दिनांक 20 तारखेपर्यंत जी करण्यात आलेली होती ती आता 24 सप्टेंबर 2025 पर्यंत विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरू शकतात. कधीपर्यंत? 24 सप्टेंबर 2025 पर्यंत. आणि ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे या ठिकाणी तसं पाहिलं गेलेलं आहे तर विदाऊट लेट फी ही लास्ट डेट तुमची 24/9/2025 असणार आहे. तर लेट फीसह जी काही लास्ट डेट असणार आहे ती तुमची 26/9/2025 पर्यंत असणार आहे. म्हणजे काही विद्यार्थी लेट फी मध्ये म्हणजे 150 रुपये लेट फीसह ते परीक्षा फॉर्म कधीपर्यंत भरू शकतील? 26/9 पर्यंत. म्हणजे 24/9 पर्यंत त्यांना विदाऊट लेट फी फॉर्म भरता येणार आहे. तर लेट फीसह 25 आणि 26 तारखेला परीक्षा फॉर्म भरता येणार आहे. तर सुपर लेट फीसह ते दिनांक 27 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरच्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत ते लेट फीसह परीक्षा फॉर्म काय करू शकतो, म्हणजे सुपर लेट फीसह, ज्याला आपण अति विलंब शुल्क ज्याला आपण म्हणतो, या फीसह ते काय करतील, परीक्षा फॉर्म भरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने परीक्षेच्या जे काही फॉर्म भरण्याच्या जे काही तारखा होत्या तर त्या तारखांमध्ये या पद्धतीने बदल करून देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या महाविद्यालयात संपर्क करायचा आहे, त्यांना तो फॉर्म इन्वर्ट करून घ्यायचा आहे. फॉर्म इन्वर्ट केल्यानंतर त्याची जी काही फी आहे ती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेड करायची आहे. ती कशा पद्धतीने पेड करायची या संदर्भात सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तो काय करू शकता आपण काळजीपूर्वक बघू शकता. ओके, फी भरण्यामध्ये कुठेही तुम्ही खाडाखोड करू नका किंवा काही तांत्रिक अडचणी आल्या तर त्या संदर्भात आपण आपल्या महाविद्यालयामध्ये काय करा, संपर्क साधा. परीक्षा विभाग आहेच, परीक्षा विभाग पण तुम्हाला सर्वतोपरी प्रयत्न करायला तयार असणार आहे. तर हे आपण या व्हिडिओमध्ये परीक्षा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे किंवा कधीपर्यंत तुम्ही भरू शकता याबाबत आपण सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला कळलं असेल की परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम मुदतवाढ काय आहे याची माहिती तुम्हाला कळलेली असेल. त्यानंतर बघा, प्रथम वर्षाच्या जे काही परीक्षा होत्या, ज्याला सेमिस्टर फर्स्टच्या प्रथम वर्षाच्या परीक्षा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने सांगितल्या होत्या की दिनांक 4 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर 2025 नंतर म्हणजेच 25च्या दरम्यान म्हणजेच दिवाळीपूर्वी घेण्याचा विचार होता. तर शक्यतो तरी काही कारणास्तव म्हणजे तांत्रिक अडचणीसह या परीक्षा कदाचित दिवाळीनंतर होतील. परीक्षा कधी होतील या संदर्भात पुढच्या 2 दिवसामध्ये म्हणजे दिनांक 22 आणि 23 तारखेच्या आत पॉसिबल झालं तर दिनांक 20 सप्टेंबर 2025 किंवा 21 सप्टेंबर 2025 पर्यंत जर का परीक्षेचे वेळापत्रक आले तर आपल्याला लवकर माहिती देण्यात येतील किंवा पुढच्या एखाद्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला परीक्षेच्या वेळापत्रक प्रदर्शित केले जातील किंवा पब्लिश केले जातील. तर त्या पब्लिशच्या माध्यमातून तुम्हाला प्रथम वर्षाच्या परीक्षा कधी होणार आहे त्याची परिपूर्ण कल्पना येईल. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण बघणारच आहोत. पण पॉसिबिलिटी आहे की प्रथम वर्षाच्या जे काही परीक्षा आहे त्या दिवाळीनंतरच घेण्याचा विद्यापीठाचा मानस असू शकतो. ओके, असू शकतो सांगितलं आहे, कन्फर्मच राहील असं काही नाही. बिफोर दिवाळी झाला तर त्या 4 तारखेपासूनच कंटिन्यू होणार आहे, कारण काही तांत्रिक अडचणी आहे त्या जर का सॉल्व्ह झाल्या तर निश्चितच दिवाळी पूर्वी होतील, जर सॉल्व्ह नाही झाल्या तर त्या आफ्टर दिवाळीनंतर परीक्षा ह्या होणार आहे. ओके, आता प्रात्यक्षिक परीक्षा तुम्हाला माहिती आहे की विद्यापीठाने सांगितलेलं की प्रथम वर्षाच्या प्रात्यक्षिक परीक्षा या 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर दरम्यान घेण्यात याव्या, तर ह्या त्याच पद्धतीने कंडक्ट केल्या जाणार आहे. मग यामध्ये तुम्ही म्हणताल की सर आम्हाला परीक्षेचे हॉल तिकीट नाहीये वगैरे वगैरे, तर प्रथम वर्षाच्या परीक्षा या तुमच्या रेग्युलर महाविद्यालयाच्या हॉल तिकीटच्या माध्यमातून घेतल्या जाणार किंवा महाविद्यालयाच्या रोल कॉल नंबर वाईज घेतल्या जाणार आहे. त्याच्यामुळं त्या प्रॅक्टिकल एक्झाम घेण्यासाठी तुम्हाला परीक्षेचंच हॉल तिकीट असलं पाहिजे असं काही नाही. ओके, म्हणजे ज्या प्रथम वर्षाच्या प्रॅक्टिकल एक्झाम आहे ते ॲज it is schedule पद्धतीने 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर दरम्यान घेतल्या जाणार आहेत. ओके, तर ज्या SY आणि TYच्या जे काही प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आहे, जे विद्यापीठांनी याच्या अगोदरच्या शेड्यूलमध्ये सांगितलेलं आहे 4 ऑक्टोबर पासून ते 17 ऑक्टोबर पर्यंत, त्या ॲज it is conduct होणार आहेत. ओके, त्या युनिव्हर्सिटी लेवल कंडक्ट केल्या जाणार आहे, त्यामुळे ॲज it is त्या कंडक्ट केल्या जाणार आहे. तर प्रॅक्टिकल एक्झामिनेशनच्या बाबतीत तुम्हाला परिपूर्ण कल्पना आली असेल. प्रथम वर्षाच्या प्रॅक्टिकल एक्झाम 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर होतील. तर SY TY म्हणजे अंडर ग्रॅज्युएशनचे जे काही बाकीचे सर्व वर्ग आहे, याच्यात BA, BCom, BSc, BCS, नंतर BBA, BCA हे काही AICTE वर्ग असतील, त्यांच्या पण प्रॅक्टिकल एक्झामिनेशन असतील, काही 19 पॅटर्नच्या पण प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आहे, तर त्या 4 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान कंडक्ट केल्या जाणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती आहे ते म्हणजे की काही विद्यार्थी प्रथम वर्ष 2019 पॅटर्न, सेकंड वर्ष 2024 म्हणजे NEP pattern पद्धतीने त्यांचा प्रवेश असेल, किंवा PG लेवलचे पण काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी फर्स्ट इयर MCom किंवा MA non NEP पॅटर्ननी केलेलं आहे, म्हणजे 19 पॅटर्ननी केलं आणि सेकंड इयर आता NEP पॅटर्नमध्ये आहे, म्हणजेच 2023-24च्या पॅटर्नमध्ये आहे. तर या विद्यार्थ्यांच्या बाबतीत परीक्षा फॉर्म कसा भरावा, त्यानंतर काही विद्यार्थी ज्याला आपण काय म्हणूया डिप्लोमा नंतर Direct Second Year BSc ला असतात, काही जण कम्प्युटर डिप्लोमा केला असेल तर BCS ला प्रवेश घेतात, तर अशा विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म कसे भरावे. त्यानंतर ऑटोनॉमसचे काही विद्यार्थी आहे, म्हणजे प्रथम वर्ष ऑटोनॉमस कॉलेजमध्ये केलेलं आहे, आता सेकंड इयरला अफिलिएटेड कॉलेजला म्हणजे SPPU संलग्नित आलेले आहे, तर या विद्यार्थ्यांच्या परीक्षा फॉर्मबाबत म्हणजे ऑटोनॉमस कॉलेजच्या ॲडमिशनचे जे काही रिलेटेड विद्यार्थी आहे, तर या सर्वांबाबतचे परीक्षा फॉर्मबाबत विद्यापीठाच्या जे काही डीन आहेत तर त्या डीनच्या माध्यमातून परीक्षा फॉर्मबाबत महत्त्वाचं कामकाज केलं जात आहे. त्या संदर्भात सविस्तर परिपत्रक येणार आहे. त्यानंतर हे विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरू शकणार आहे. तसं परीक्षा फॉर्म भरण्याचा आपण प्रयत्न करा, पण काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्यामध्ये, त्या लवकरच रिझॉल्व्ह केल्या जातील. म्हणजे असे नॉन NEP to NEP विद्यार्थी, मग त्यांना प्रथम वर्षाचे जे काही इक्वॅलंट सब्जेक्ट आहे ते त्यांच्या हॉल तिकीटमध्ये द्यायचे का त्यांच्या परीक्षा फॉर्ममध्ये ॲड करून द्यायचे, अशा पद्धतीचं आहे. किंवा Direct Second इयरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा, काही एलिजिबिलिटी नंबरवरून सब्जेक्ट ॲड रिक्वेस्ट कशी पाठवायची, ओके, त्या सब्जेक्ट ॲड रिक्वेस्टला दुसरा काही पर्याय आहे का, अशा सर्व काही तांत्रिक बाबी तपासल्या जाणार आहे आणि त्या सॉल्व्ह झाल्यानंतरच ते परीक्षा फॉर्म हे भरले जाणार आहे. त्यानंतर 19 पॅटर्नचे सेकंड अँड थर्ड इयर आणि PG अभ्यासक्रमाचे जे काही विद्यार्थी यांचे परीक्षा फॉर्म कधी सुटतील, तर विद्यापीठाने याच्या अगोदरच्या परिपत्रकात सांगितलं होतं की 17 सप्टेंबर नंतर बाकीच्या अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म हे टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात येतील. पण अद्याप तरी त्या बाबतीत काही महत्त्वाचं कामकाज झालेलं नाहीये, ते लवकरच होणार आहे. शक्यतो तरी पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये हे परीक्षा फॉर्म सुटण्याची शक्यता आहे. लवकर सुरू झाले तर त्याबद्दलची पूर्वकल्पना किंवा संपूर्णतः माहिती आपण आपल्या Telegram channel as well as YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहोत. त्यानंतर प्रथम वर्ष आणि युनिव्हर्सिटीचे जे काही SYTY चे जे काही विद्यार्थी आहे यांच्या म्हणजे first year, second year, third year या विद्यार्थ्यांचे परीक्षेचे वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे? तर येत्या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये, म्हणजे धरून चला की सप्टेंबर महिन्याच्या 21 तारखेपासून ते 25 तारखेच्या दरम्यान टप्प्याटप्प्याने परीक्षेचे वेळापत्रक हे जाहीर केले जाणार आहे. लवकर झाले तर त्याबद्दल किंवा उशिरा जरी झाले तर त्याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल मार्फत आपण देणार आहोत. त्यामुळे परीक्षेबद्दलचे अद्ययावत अपडेटेड सत्य माहिती देणारं एकमेव पुणे विद्यापीठातील चॅनल म्हणजे exam update mister Akshay Bale. Okay, तर या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही निश्चित जॉईन व्हा. त्याच्यामध्ये दिलेल्या मेसेजचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि त्यानंतरच तुम्ही परीक्षेला चांगल्या पद्धतीने सामोरं जाऊ शकता. परीक्षेबाबत सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब मार्फत देत असतो, म्हणून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.